tharalatarmag मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता विमल आणि कुस कल्पनाने सर्व कामं आवरून घेतलेली असतात. इतक्यातच अर्जुन येतो आणि कल्पनाला म्हणायला लागतो की मम्मा गुड नाईट, मी वरती जातोय. त्याचवेळी कल्पना म्हणते की अर्जुन थांब, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. तर आता विमलला समजतं की यांना काहीतरी पर्सनल बोलायचं असेल आणि त्यामुळे विमल म्हणते की मी माझ्या खोलीत जाते. त्यानंतर कल्पना अर्जुनला बसायला सांगते आणि म्हणायला की अर्जुन मला तुझे हे वागणं अजिबातच आवडलेलं नाही. तेव्हा आता अर्जुन म्हणतो तू अपसेट आहेस का? तेव्हा कल्पना सांगायला लागते की हो, खूप अपसेट आहे तुझ्यावर. त्याचवेळी अर्जुन घाबरलेला असतो, कारण अर्जुनला वाटतं की आता अर्जुन आणि सायलीवरती कल्पनाला खरं तर संशय आला असेल, परंतु ते कारण नसतंच. कल्पना नाराज असते अर्जुनवरती, कारण अर्जुनने सायलीचाही आजच वाढदिवस असतो ही गोष्ट त्यांच्यापासून लपवून ठेवलेली असते, परंतु खरं तर अर्जुनलाही ती गोष्ट माहीत नसते. परंतु ऐनवेळी थापा मारून अर्जुनने ती वेळ मारून नेलेली असते. तर कल्पना आता अर्जुनची समजूत घालत म्हणायला लागते की लहानपणापासून आपले आई वडील नसण्याचं दुःख आपल्याला कधीच नाही कळणार. तुझा वाढदिवस दणक्यात साजरा करण्यासाठी घरात तुझे आई वडील आहेत, तुझी भावंड आहेत, परंतु सायलीचं तसं कोणी आहे का रे? यावेळेस मधुभाऊ सुद्धा नाही आहेत. मग तिला आज किती वाईट वाटलं असेल. तिला असं वाटलं असेल की आज आपल्यासोबत आपलं सुख वाटून घ्यायला आणि दुःख वाटून घ्यायला ही कोणीच नाहीये. मी माझ्या मुलीचा वाढदिवस असा दिवस संपता संपता साजरा केला नसता, अगदी तुझ्याच सारखा दणक्यात साजरा केला असता. तेव्हा अर्जुन कल्पनाची माफी मागत म्हणायला लागतो की ही गोष्ट माझ्या लक्षात नाही आली मम्मा. तर कल्पना म्हणायला लागते की सायलीचे आई वडील कोण आहेत देव जाणे, परंतु आता आम्हीच तिचे पालक आहोत ना. खरं तर आज सायली तिच्या खऱ्या कुटुंबासोबत वाढदिवस साजरा करणार होती, परंतु तू खूप मोठी चुकी केली आमच्यापासून वाढदिवसाची तारीख लपवून. आता सायलीचे पालक आम्हीच आहोत, मग आता आमची कर्तव्य आम्हाला पार पाडायला हवीत ना. परंतु तुझ्यामुळे मी माझ्या लेकीचा वाढदिवस मनासारखा साजरा नाही करू शकले अर्जुन. आता कल्पनाची ती हळवी बाजू अर्जुन समजून घेतो आणि कल्पनाची नाराजी सुद्धा. तेव्हा अर्जुन लगेचच कान पकडतो आणि कल्पनाला सॉरी म्हणायला लागतो आणि तिला वचन सुद्धा देतो की सायलीच्या या आईबाबांकडून कधीही कोणतीही गोष्ट लपवणार नाही. त्याचवेळी कल्पना म्हणते तू असं कान बिन नको पकडत जाऊ, कारण तुला माहिती आहे की तू असा वागलास की मी लगेचच तुला माफ करून टाकते. ठीक आहे, परंतु परत आधी अशीच चूक कधीही करू नकोस असं म्हणून कल्पना अर्जुनला झोपायला जायला सांगते. परंतु अर्जुन म्हणतो आधी तू जाऊन आराम कर मम्मा. तर कल्पना उठून गेल्यानंतर अर्जुन मनामध्ये विचार करत म्हणायला लागतो की खरंच मिसेस सायली त्यांच्या आईवडिलांना कधी कधी मिस करत असतील का? परंतु ती लोक कोण आहेत, कुठे असतील ती लोक? तर इकडे आता नाटकी प्रियाने ड्रामा करून आता रविराजांचं मन वळवण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यांचा सायलीवरचा विश्वास उडवण्यासाठी प्रियानं फक्त एक नाटक रचलेलं असतं आणि त्यात परत एकदा रविराज अडकतो. तर प्रिया रडत रडत आता रविराजांना म्हणायला लागते की तुम्हाला माझी ही बाजून सम-, बाजू समजून का घेता येत नाही बाबा? मधुभाऊ आणि सायलीने आश्रमात असताना मला खूप छळलं आहे. मी कितीतरी दिवस आश्रमामध्ये उपाशी राहायचे. कधी थंडीने कुडकुडायला लागले तर कोणी मला प्रेमाने पांघरून सुद्धा घालत नव्हतं. परंतु तुम्हाला तरीही त्या कुटुंबासोबत अजूनही चांगले संबंध निर्माण करायचे आहेत आणि चांगले संबंध टिकवूनही ठेवायचे आहेत. आता यामध्ये एवढंच कमी होतं की काय, तिने माझ्या होणाऱ्या नवऱ्याला सुद्धा आपल्या जाळ्यात ओढलं आणि तरीसुद्धा तुम्हाला ती सायली चांगली कशी वाटते हो? आता जर माझी आई असती ना तर तिने माझी ही बाजू समजून घेतली असती. तेव्हा आता नागराज म्हणायला लागतो की ए तन्वी, अगं बाळा, दादासुद्धा तुझं किती मन जपतो, तुझी प्रत्येक बाजू तो ऐकून घेतो, तुला समजून घेतो ना. तेव्हा आता प्रिया चिडते आणि म्हणायला लागते की मग यांना माझ्या मनावर झालेले जखमा का दिसत नाहीयेत? परंतु ठीक आहे बाबा, तुम्हाला जर त्या कुटुंबासोबत परत आपले संबंध पूर्वीसारखे करायचे असतील तर ठीक आहे. असंही मला आश्रमात असल्यापासूनच दुःख पचवायची सवय झाली आहे आणि आता ही मी तेच करेन असं म्हणून आता प्रिया उठून जाण्याचं नाटक करते. तर त्याचवेळी सुमन थांबवते आणि म्हणायला लागते, अगं भाऊजी असं चुकीचं नाही वागत, ते सुद्धा तुझी किती बाजू समजून घेतात, तुला किती जपतात तन्वी, तू असा भाऊजींच्या बाबतीत गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा आता रविराज म्हणायला लागतो की बाळा, काही क्षणापुरती सायलीची ती बाजू बघून मी हळवा झालो होतो, परंतु मधुभाऊ, तो अर्जुन, ती सायली किती नीच माणसं आहेत ही गोष्ट मी विसरून गेलो होतो. त्यांनी तुला किती त्रास दिला आहे ती गोष्ट मी विसरलो होतो. मला खरंच माफ कर बाळा, इथून पुढे अशी चूक कधी होणार नाही असं म्हणत आता मायेने प्रेमाने रविराज प्रियाच्या डोक्यावरून हात फिरवायला लागतात. प्रिया लगेचच रविराजच्या मिठीत जाते आणि बाबा म्हणत रडायला लागते. आता प्रियाने टाकलेल्या या जाळ्यात रविराज बरोबर अडकलेला असतो आणि नागराज प्रियावरती खूपच खुश होतो, कारण नाटक करून का असेना परंतु प्रियाने रविराजांचं मन वळवलेलं असतं. तर इकडे आता अर्जुन रूममध्ये आलेला असतो. त्याचवेळी तो सायलीकडे पाहतो तर सायली खूप खुश असते आणि वाढदिवसाचे काढलेले फोटोज पाहत असते. अर्जुन मनामध्ये विचार करत म्हणायला लागतो की बिना आईबाबांचं यांनी अख्खं आयुष्य आपलं काढलं आहे, परंतु या सॅड कधीच नसतात, उलट सर्वांना हॅपी ठेवतात. आणि सा अर्जुन बुक ठेवायला लागतो, इतक्यात आवाज होतो आणि सायली म्हणायला लागते, अरे सर तुम्ही केव्हा आलात, तुम्हाला माहिती आहे का की मी अश्विन भाऊजींनी पाठवलेले वाढदिवसाचे फोटोज पाहत होते. खरंच तुम्ही, आईने, घरातील सर्वांनी माझा वाढदिवस अगदी दणक्यात साजरा केला, परंतु एक कमी आहे सर, मधुभाऊ हसायला हवे होते. तेव्हा अर्जुन वचन देत म्हणायला लागतो की मधुभाऊ फक्त या वर्षी नाही आहेत, परंतु पुढच्या वर्षी ते तुमचा वाढदिवस साजरा करण्यासाठी नक्की हजर असतील. तेव्हा सायली म्हणते, याच तर विश्वासावर सर्व काही चाललं आहे सर.
मला खात्री आहे की आपण ही केस नक्कीच जिंकणार. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की हो, दीड तास साक्षी पार्टीमध्ये नव्हती, ती कुठेतरी गायब होती हे आपण प्रूफ केलं आहे, परंतु ती दीड तास आश्रमामध्येच होती ही गोष्ट आपल्याला आता प्रूफ करावी लागतील आणि आपण आश्रमात गेल्यानंतर काही क्लूज आपल्याला भेटतीलच, तेव्हा तुम्ही काळजी करू नका. तेव्हा सायली म्हणायला लागते की हो सर, देवी आई आपल्या पाठीशी आहे, सर्व काही आपल्या मनासारखंच होईल. तेव्हा सायली खूप खुश असते. तर अर्जुन मनामध्ये विचार करत म्हणायला लागतो की मला सर्व काही तुमच्या मनासारखं करायचं आहे मिसेस सायली, परंतु मी आश्रमात फक्त साक्षीच्या विरोधातच नाही तर तुमच्या आईबाबांसाठी सुद्धा क्लू शोधण्यासाठी जाणार आहे आणि त्यासाठी मला लवकरात लवकर मधुभाऊंची भेट घ्यावी लागेल. तर त्यानंतर सकाळी अर्जुन आता सायली आली का आहे का नाही पाहतो आणि लगेचच चैतन्याला फोन करतो आणि चैतन्याला म्हणायला लागतो आश्रमातील जेवढं काही सामान होतं ते सर्व काही सील केलं आहे ना? तर चैतन्य सांगतो की हो, आता ते पोलीस स्टेशनच्या लॉकरमध्ये असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो मला ते परत एकदा रिचेक करायचं आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की तुला काही क्लू भेटला आहे का? तर अर्जुन म्हणतो ते नंतर सांगतो तुला, परंतु मला ते सामान रिचेक करायचं आहे कारण मला त्यामध्ये बघायचं आहे की मिसेस सायलींच्या आईवडिलांबाबत काही क्लू भेटतोय का. तेव्हा आता चैतन्य मुद्दाम अर्जुनची चेष्टा करत म्हणायला लागतो अरे वा, आता तू त्यांच्या आईबाबांना सुद्धा शोधणार आहे का? वा, अरे आता खरं तर तू खूपच रोमॅन्टिक होत चालला आहे. तेव्हा अर्जुन चिडतो आणि म्हणायला लागतो हा काही रोमॅन्स नाही आहे, खरं तर मला त्यांच्या आईवडिलांचाही शोध घ्यायचा आहे, त्यामुळे तू उगाच जास्त आता वाढवत बसू नको, पटकन आपल्याला मधुभाऊंची भेट घ्यावी लागेल. इतक्यातच आता हे वाक्य नेमकं सायली ऐकते आणि सायली खूपच खुश होते आणि सायली म्हणायला लागते सर तुम्ही मधुभाऊंना भेटायला चाललाय. तेव्हा आता अर्जुन खूपच घाबरतो कारण अर्जुनला ही गोष्ट सायलीपासून लपवून ठेवायची असते, परंतु अखेर सायलीने ऐकलेलं असतं आणि अर्जुनला वाटतं की सायलीने सर्व बोलणं ऐकलं आहे. तेव्हा सायली खुश होतोच म्हणते सर मग मला पण यायचं आहे मधुभाऊंची भेट घ्यायला, चला मग मी पण पटकन रेडी होते. तेव्हा अर्जुन म्हणतो thank God, मला वाटलं की यांच्या आईबाबांना मी शोधतोय ही गोष्ट त्यांना समजली असेल. तेव्हा आता सायली म्हणायला लागते की सर आधी कॉफी प्या, तुम्ही किती उशीर लावताय, आधी कॉफी प्या, चला पटकन. सायली अर्जुनचा लॅपटॉप घेते, त्यानंतर स्वतःची पर्ससुद्धा काढते आणि पर्समध्ये सर्व फाईल ठेवायला लागते. सायली म्हणते की सर या फाईल्स तुम्हाला लागतील ना, तेव्हा जेव्हा लागतील तेव्हा मी तुमच्या हाती देईन, परंतु सर पटापटा उरका ना, तुम्ही किती उशीर लावताय असं म्हणत सायली आता अर्जुनला म्हणायला लागते की गाडीची चावी कुठे आहे? तर अर्जुन म्हणतो कपाटातच असते ना ती. तेव्हा सायली लगेचच गाडीची चावी घेते आणि परत एकदा अर्जुनला म्हणायला लागते की कॉफी. अर्जुनच्या हातून सायली लगेचच कॉफीचा कप ओढते. तेव्हा अर्जुन म्हणतो मिसेस सायली काय चाललं आहे तुमचं? तेव्हा सायली म्हणते अरे सॉरी सर, मला असं वाटलं की तुम्ही कॉफी पिला असाल, परंतु किती उशीर करताय सर, प्या ना पटकन असं म्हणून सायली आता अर्जुनच्या तोंडालाच कप लावते. तेव्हा आता अर्जुनला कॉफी पोळते. अर्जुन म्हणायला लागतो काय चाललं आहे मिसेस सायली, अहो किती गरम आहे कॉफी, पोळलं ना मला. तेव्हा सायलीचं तरीही अर्जुनकडे लक्ष नसतं. मधुभाऊंना कधी एकदा भेटते असं सायलीला झालेलं असतं. सायली अर्जुनला म्हणते परंतु सर तुमचे सॉक्स कुठे आहेत?
अर्जुन म्हणतो ते कपाटात आहेत ना. तेव्हा अर्जुनला ती बसायला सांगते आणि अर्जुनचे सॉक्ससुद्धा ती घालायला लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो थांबा थांबा एक मिनिट, काय करताय? अहो सॉक्स घालतो माझं मी, तुम्ही हे सर्व तुमचं काय चाललं आहे? तेव्हा सायली म्हणते आत्ता काय केलं मी? अर्जुन म्हणायला लागतो म्हणजे तुम्ही किती मॅन्युप्युलेट करताय मला, म्हणजे कसं कन्व्हिन्स करताय, एखादा स्कूल बॉयसारखं रेडी करताय तुम्ही मला, असं म्हणून अर्जुन सायलीवरती हसायला लागतो. परंतु आता मधुभाऊंना भेटायला जायचं म्हणून सायली खूपच एक्सायटेड असते आणि आता रस्ता क्रॉस करताना सुद्धा माझ्या हाताला धरा तुम्ही आणि रस्ता क्रॉस करा. तेव्हा सायली सुद्धा हसायला लागते. तर अर्जुन म्हणतो एक मिनिट मी सॉक्स घालतो लगेचच, आपण जाऊयात. तेव्हा सायली म्हणते सर अजून किती उशीर करताय, घाला ना पटकन. सायली आता खूपच गडबड करत असते. तेव्हा अर्जुन लगेचच सॉक्स घालतो. तर सायली अर्जुनच्या हाताला धरते, ओढते आणि अर्जुनला पूर्ण कॉफी सुद्धा पिऊ देत नाही. अर्जुनचा कॉफीचा कप घेते आणि लगेचच ठेवते आणि अर्जुनला हाताला धरून ओढतच खालती घेऊन जाते. तर इकडे आता प्रियाच्या हाताला तो ग्लासचा काच घुसलेला असतो, तो खूपच दुखत असतो. तर प्रियाचा हात खूपच दुखत असतो. त्याचवेळी रविराज प्रियासाठी कॉफी घेऊन आलेला असतो आणि प्रियाला म्हणायला लागतो खूप दुखतंय का रे बाळा, थांब आपण पट्टी लावूयात, असं म्हणून मलम लावून प्रियाच्या हाताला पट्टी लावतो. तेव्हा आता प्रिया मनामध्ये म्हणायला लागते की किल्लेदार तुला समजावणं खरंच खूप महागात पडतं मला, इथून पुढे मी अशी चूक कधीही करणार नाही, नशीब माझं की मला आता हाताला टाके घालावे लागणार नाहीत. तेव्हा आता रविराज म्हणतो बाळा मला माफ केलंस ना तू? तर प्रिया म्हणायला लागते की बाबा मी तुम्हाला माफ करणारी कोण आहे? तर रविराज म्हणायला लागतो काय करू बाळा, मला प्रतिमाने सवय लावली आहे, मग पुढचा माणूस कितीही वाईट असला तरी त्याच्यातील चांगुलपणा शोधायचा आणि त्याच्या चांगुलपणावरच आपण प्रेम करत राहायचं. परंतु याचा अर्थ असा होत नाही की अर्जुन, मधुभाऊ आणि सायलीला मी माफ केलं असेल. तर रविराज प्रियाची समजूत काढत म्हणायला लागतो. तेव्हा आता प्रिया खूपच खुश होते आणि मा तुम्ही ना माझे जगातले बेस्ट बाबा आहात असं म्हणून रविराजांना मिठी मारते. त्याचवेळी रविराज म्हणतात असं कर बाळा, तू ना विपुलसोबत लंचला जा. तेव्हा आता प्रिया चिडते आणि म्हणायला लागते की परत विपुल, अरे यार या किल्लेदाराला कोणीतरी समजवा, खरं तर मला अर्जुनसोबत कधी एकदा डेटला जायला मिळते याची वाट मी बघते. तेव्हा आता प्रिया खोटं बोलत म्हणायला लागते की बाबा काय आहे ना माझ्या परीक्षा जवळ आल्या आहेत आणि मला अभ्यास करावा लागेल, मग नाहीतर मी विपुलसोबत गेले तर अख्खा दिवस माझा त्याच्यामध्येच जाईल ना. तेव्हा आता रविराज म्हणतात की ठीक आहे, मग मी स्वतः विपुलला फोन करतो आणि तुला डिनरला घेऊन जाण्यासाठी सांगतो. आता प्रिया परत एकदा स्वतःने रचलेल्या जाळ्यात स्वतःच अडकलेली असते. तेव्हा आता प्रियाला काही बोलता येत नसतं. त्यानंतर रविराज आता प्रियाला कॉफी पिण्यासाठी सांगतात. तर इकडे आता अर्जुन, सायली आणि चैतन्य मधुभाऊंची भेट घेण्यासाठी आलेले असतात. तेव्हा सायली म्हणते सर चला ना पटकन आपण भेटून येऊयात. तेव्हा आता सायलीचा तो द्विगुणित झालेला आनंद पाहून अर्जुन म्हणायला लागतो की थांबा, तुम्ही इथे थांबा, माझं काम प्रोफेशनल आहे, तुम्हाला परत भेटायला मिळेलच, कारण तुम्ही माझ्यासोबत आलात तर मी माझ्या केस संदर्भात त्यांच्याशी नाही बोलू शकणार. तेव्हा अर्जुन आता लगेचच मधुभाऊंची भेट घेण्यासाठी जातो. तर चैतन्य आणि सायली दोघेही बाहेर थांबलेले असतात. अर्जुन गेल्या गेल्या मधुभाऊंचा आशीर्वाद घेतो. तेव्हा आता मधुभाऊ सुखी राहा असा आशीर्वाद देतात. तर अर्जुन म्हणतो यशस्वी व्हा असा आशीर्वाद द्या मधुभाऊ. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की तुम्ही तर यशस्वी होणारच आहात आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, नेहमी सत्याचाच विजय होत असतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो हो, परंतु आता मधुभाऊंचं लक्ष बाहेर असतं. मधुभाऊ इकडे तिकडे पाहत असताना अर्जुनला बरोबर समजतं की मधुभाऊ सायलीची वाट बघतायत. तेव्हा अर्जुन हसतच म्हणायला लागतो की मधुभाऊ काळजी करू नका, तुमची मुलगी माझ्यासोबत आली आहे, परंतु ती बाहेर थांबली आहे. कसं आहे ना, जर ती पण आता आली असती तर मी तुम्हाला माझ्या केस संदर्भात काही बोलूच शकलो नसतो. तेव्हा मधुभाऊ हसायला लागतात. तर इकडे सायलीला कधी एकदा मधुभाऊंची भेट घेते असं झालेलं असतं आणि सायली सतत इकडून इकडे फेऱ्या मारायला लागलेली असते. तर अर्जुन मधुभाऊंना म्हणत असतो की खुनाच्या रात्री अजून काही घडलं होतं का साक्षी शिकरेच्या बाबतीत, म्हणजे तुम्हाला अजून काही आठवत असेल तर मला आत्ताच सांगा, म्हणजे आपल्याला त्याचा केसमध्ये उपयोगच होईल. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की सायली मधुभाऊंची भेट घेण्यासाठी आतमध्ये गेलेली असते. तेव्हा आता मधुभाऊ सायलीला म्हणायला लागतात की लाखात एक सासर तुला भेटला आहे, तुझं अगदी कुटुंबच आहे ते, परंतु बाळा मला एक गोष्ट सांग, यावर्षी वाढदिवसा दिवशी तुला काही त्रास तर झाला नाही आहे ना? तर तिकडे आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही जाऊन आश्रमातील जे काही सामान असतं ते रिचेक करत असतात. तेव्हा आता प्रत्येकाचे नावं असतात आणि प्रत्येकाचे सामान तिथे ठेवलेलं असतं एका गाठोड्यामध्ये. तर आता चैतन्य म्हणायला लागतो परंतु अर्जुन तुझ्या गोष्ट एक लक्षात येते आहे का, इथे सायली आणि प्रिया म्हणजे तन्वीचं सुद्धा गाठोडं कसं काय नाही आहे? तर आता अर्जुन सायली आणि प्रियाचं गाठोडं कसं याचा शोध घेणार आणि सायलीच्या खऱ्या आईवडिलांपर्यंत पोहोचून प्रिया खोटी तन्वी बनून किल्लेदारांच्या घरी राहते ही गोष्ट कशी सिद्ध करणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.